नमस्कार, आज आपण अगदी पारंपरिक गावाकडच्या पद्धतीने बनवलं जाणारं गावरान सुकं मटण कसं बनवायचं ते बघणार आहोत. आपल्या या भाजीला छान गावाकडची चव येण्यासाठी काळा मसाला आपण थोडा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. सुरू करूया. इथे मी अर्धा किलो mutton दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सर्वात आधी आपल्याला अळणी रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, साधारण एक इंच आलं, थोडीशी कोथिंबीर किंवा मग कोथिंबीरीच्या काड्या घेऊ शकता, एक मिरची मिक्सरला फिरवून घ्यायचं पाणी न घालता. आता कुकरमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. mutton शिजवण्यासाठी आपण असा हा हिरवा मसाला तयार केला तर आपल्या मटणाला अगदी मस्त अशी टेस्ट येते. मटणाच्या आतपर्यंत हे मसाले छान मुरले जातात, त्यामुळे त्याला एक छान वेगळा स्वाद येतो. आता हे वाटण तेलामध्ये एक मिनिटभर परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. चांगला गुलाबी रंगावर कांदा परतून घ्यायचा. तर इथे बघा, कांदा आपला चांगला गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. तर आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. त्यानंतर एक चमचा धनेपूड घातलेली आहे. याला व्यवस्थित असं आपल्याला सगळीकडून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेलं mutton यामध्ये घालायचं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं. आता हे mutton आपल्याला तीन ते चार मिनिटं सतत असं परतत राहायचं आहे. तेलामध्ये आपण सुरुवातीला mutton असं या पद्धतीने परतून घेतलं तर जो आलं लसणाचा फ्लेवर असतो तो या मटणामध्ये चांगला मुरला जातो. तर इथे बघा, साधारण दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतून घेतलं. आता यावर एक प्लेट झाकण ठेवायची, त्यावर आपल्याला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाही, तर असं प्लेटवर झाकण ठेवल्यानंतर पाणी घालून वरच्या पाण्याची वाफ खालीपर्यंत जाते आणि मटणाला स्वतःचं असं पाणी सुटतं आणि त्याला एक छान वेगळी अशी चव येते. तर एक दोन ते तीन मिनिटं आपण हे mutton असं वाफवून घेतलं आहे. यातलं वरचं पाणी छान कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि खालीसुद्धा मटणाला बघा मस्त पाणी सुटलेलं आहे. याला आता सगळीकडून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी साधारण एक ते दीड ग्लास गरम पाणी घातलेलं आहे.
आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता आपलं मटण शिजत आहे तोपर्यंत काळा मसाला आपण तयार करू. त्यासाठी इथे मी तीन कांदे आणि अर्धी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. तर आपल्याला काळा मसाला बनवायचा आहे, त्यामुळे आपण हे जे कांदा आणि खोबरं आहे ते आपण डायरेक्ट गॅसवर भाजणार आहोत. त्यासाठी कांदा या पद्धतीने असा ठेचून घ्यायचा. त्यानंतर गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे आणि दोन्ही साईडने असं डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर आपल्याला कांदा आणि खोबरं सगळीकडून चांगलं भाजून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे अगदी गावाकडे ज्या पद्धतीने काळं मटण बनवलं जातं अगदी त्याच पद्धतीची चव आपल्या या मटणाला येते. तर इथे बघा खोबरं आपलं व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे बघा आपले कांदेसुद्धा अगदी छान असे भाजून झालेत, वरून ते असे काळे व्हायला हवेत. तर कांदे भाजून झाले तर या ठिकाणी बघा भाजलेल्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. एक चमचा धने तव्यावर भाजून घेतले, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, एक इंच आलं, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्यात आणि कांद्याचे तुकडे करून घेतलेत. आता हे सर्व साहित्य बघा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याचं छान बारीक असं वाटण तयार करून घेऊ. तर इथे बघा अगदी गावरान पद्धतीचा, गावाकडच्या पद्धतीचा आपला काळा मसाला तयार झालेला आहे. आता कढईमध्ये आपण भाजी बनवायला घेऊ. तर त्यासाठी दोन ते तीन चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊ. तर इथे बघा कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन रंगावर परतून झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये टोमॅटो घालायचा आणि हा टोमॅटोसुद्धा चांगला परतून घेऊ. टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला टोमॅटो कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून झालेले आहेत. तर आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला काळा मसाला घालायचा आहे आणि हा मसाला आपण दोन ते तीन मिनिटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाला परतताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, म्हणजे आपला मसाला छान असा परतला जातो. तर इथे बघा साधारण दोन ते तीन मिनिटं आपण आपला हा मसाला चांगला परतून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता याला साईडने छान तेल सुटलेलं आहे. तर छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून झाला की यामध्ये आता आपण घरगुती तयार करून ठेवलेला मसाला घालायचा. दोन ते तीन चमचे, एक मोठा चमचा मटण मसाला घातलेला आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
हे मसाले वाटणामध्ये चांगले दोन मिनिटं परतून घेतले. आता mutton शिजून जो अळणी रस्सा असतो त्यातलंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनिटं मसाला चांगला शिजवून घेऊ. तर साधारण दोन मिनिटानंतर बघा याला छान तेल सुटलेलं आहे. अगदी मस्त परफेक्ट असा मसाला आपला तयार झालेला आहे. कुठल्याही भाजीची चव आपण मसाला कसा शिजवतो किंवा कितपत शिजवतो त्यावर अवलंबून असते. तर इथे बघा मस्त दाणेदार असा मसाला आपला तयार झाला. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेलं mutton घालूया आणि या मसाल्यामध्ये हे mutton चांगलं मिक्स करून घेऊ. जर या ठिकाणी तुम्हाला रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी ॲड करू शकता, परंतु आज आपण काळं सुकं mutton बनवतोय त्यामुळे mutton शिजवून राहिलेला जो अळणी रस्सा आहे त्यापैकी फक्त दोन चमचे पाणी या ठिकाणी मी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलं की याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर अर्धवट झाकण ठेवायचं आणि फक्त पाच मिनिटं आपण भाजी शिजवून घेऊ. आता पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही याला रंग बघू शकता किती सुरेख आलेला आहे. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं आपलं अगदी गावाकडच्या पद्धतीचं काळं सुकं mutton तयार झालेलं आहे. आता यावर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चला तर मग गरमागरम सर्व करूया गावाकडच्या पद्धतीचं, गावरान पद्धतीचं काळं सुकं mutton. तर मस्त गरमागरम बाजरीची भाकरी, चपाती किंवा मग भात यासोबत अप्रतिम लागतं. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे गावरान पद्धतीचं काळं सुकं mutton नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.